आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जाहीर निषेध. जत तालुक्यातील करजगी 4 वर्षीय मुलगीवरती एका नराधमाने अतिप्रसंग करून खून केल्याने त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. Monsur Khatib, district bank director, Sachin Hortikar, president of NCP SP, Chanappa Pattun Hetti, sarpanch Karjagi, doctor Basirmad Birajdar, Davalsab Jatkar, Monsur Khatib, district bank director यांनी पीडित कुटुंबाची करजगी गावी सांत्वनपर भेट घेतली.
आज करजगी येथे कुटुंबाला त्यांच्या भेटण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस जत तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, युवक काँग्रेसचे अध्यक्ष होर्तीकर साहेब, जत शहर अध्यक्ष शफीभाई इनामदार, या गावचे सरपंच, हे सर्व आमच्या समाजातील इतर सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ह्या गावामध्ये ज्या पद्धतीनं भाईचार पद्धतीनं या ठिकाणी गावात सर्वजण एकत्र त्या घेऊन या कुटुंबाला आधार देण्याचं काम केलं आहे. परवा जी घटना जी घडली आहे, अतिशय निंदनीय ही घटना आहे. आज महाराष्ट्राने संपूर्ण याच्यावर दखल घेतलेली आहे. निश्चितपणानं आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होईल. मोर्चे काढले, निवेदन दिले, सर्वांनी या ठिकाणी अतिशय सहकार्य केले. माझी एवढीच सर्व गावकऱ्यांना विनंती आहे की ह्या ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धतीनं बाहेरचे लोक येतील, भेटतील, परंतु आपलं गाव शांत आणि संयमी कुटुंबाला आज आधार देण्याचं आपलं काम आहे. आणि आज कुटुंब ह्या धक्क्यातून जे जे धक्का त्यांना मानसिक धक्का जी बसला आहे, त्या धक्क्यातनं सावरण्यासाठी निश्चितपणानं आपण प्रयत्न करणे जे गरजेचं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आमचे नेते जयवंतरावजी पाटील साहेब यांच्याशी आमचं संपूर्ण बोलणं झालं आहे. आज प्रदेशामध्ये असल्यामुळं ह्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. 2-4 दिवसामध्ये त्या करजगी गावाला भेट देतील आणि निश्चितपणानं ही कुटुंब आपल्या मानसिकतेतून निघावं. आणि आज त्यांना मानसिकता काढण्यासाठी जर परिस्थिती त्यांची बघितली की हलाखीची परिस्थिती आहे. वडील त्यांचे रत्नागिरीमध्ये मोलमजुरी करण्यासाठी गेलते, त्यांची आई डिलिव्हरीसाठी विजापूरला या ठिकाणी गेलेले आहे आणि घरी त्यांचे आजोबा आणि आजी ही वयोवृद्ध आहेत आणि कुटुंब जवळजवळ 5-7 लोकांचं कुटुंब आहे आणि ह्या कुटुंबाला आज सावरण्याची गरज आहे. आणि ह्या मानसिकतेतून जर निघायचं असेल तर आज आमच्या जत तालुक्यात असेल, जिल्ह्यातले असेल, महाराष्ट्रातले असतील, महाराष्ट्र शासन असेल, त्यांना आज आर्थिक मदत करण्याची गरज आहे. आज आर्थिक याच्यातून जर बघितलं की ज्या वेळेला कमावून आपलं मगच चूल पेटेल अशी यांची परिस्थिती आहे. तर ह्याच्यातून जर खरोखरच त्यांना सावरायचं असेल तर ह्यांना आज आर्थिक मदत करण्याची गरज आहे. आज शासन निश्चितपणानं त्याला आरोपीला फाशी होईल, शिक्षा होईल. आज पूर्ण शासन सहकार्य करते, पोलीस डिपार्टमेंट सहकार्य करते. आज जत तालुक्यातील सर्व जाती धर्म एकत्र येऊन मोर्चे काढते, निवेदन देते, सर्वांचा पाठिंबा ह्या ठिकाणी मिळत आहे. परंतु सर्वांनी मिळून या ठिकाणी त्यांना मानसिकतेतून आज आधार देणं गरजेचं आहे. म्हणून आज ह्या ठिकाणी आम्ही आज भेटीसाठी ह्या ठिकाणी आज आलो. निश्चितपणानं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदजी पवार गटाच्या वतीनं निश्चितपणानं आर्थिक मदत करण्याच्या, पाठबळ देण्याच्या दृष्टीनं आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करू. 4-2 दिवसामध्ये निश्चितपणानं ह्या गावामध्ये येऊन राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे त्यांना भरीव मदत या ठिकाणी देण्याचा आम्ही ठरवलेला आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी, या ठिकाणी सरपंच आहेत, सरपंच आहेत, आमचे डॉक्टर भाई आहेत, त्या ठिकाणचे सर्वांनी मिळून शांततेत राहावं अशी त्यांना विनंती करतो.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.